परतीच्या पावसामुळे शेतपिकांना मोठा फटका, अतिपावसामुळे पिकांची खराबी. अवकाळी पावसाने सुरुवात केल्याने शेतीपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. होणाऱ्या पावसाने काढणीला आलेला मका, सोयाबीन, बाजरी, कांदा रोपे, भाजीपाला पिकांचे नुकसान झाले. तसेच सध्या कांद्याच्या रोपाचे नुकसान झाले. अचानक सुरू झालेल्या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले. कांदा रोपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. दुष्काळात तेरावा महिना म्हणावा लागेल अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. आधीच दुष्काळी परिस्थितीने होरपळलेल्या शेतकऱ्यांनी कसेबसे पिके जगवत पिकांना जीवदान दिले आणि हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. पिके वाया जाण्याच्या परिस्थितीत आहे. पिकाचे अतोनात नुकसान झाले. कर्जाच्या खाईत डुबलेल्या शेतकरी वर्गाला किमान या पिकाकडून आशा होती, परंतु बेमोसमी पावसाने केलेलं अतोनात नुकसान शेतकरी देशोधडीला लागलाय. कळवण तालुक्यात सतत होणाऱ्या पावसामुळे कांदा रोप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. सतत होणाऱ्या पावसामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उन्हाळी कांदा बियाणे शेतकऱ्यांनी टाकले, मात्र पावसाने नुकसान केल्याने पुन्हा खराब झाले. शेतकरी पुन्हा हवालदिल झालाय. काढणीला आलेला मका, भात, उडीद पावसामुळे खराब होण्यास सुरुवात झाली. पाऊस उघडत नसल्याने शेतकरी राजा चिंतेत सापडलाय. शेतकऱ्यांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी उन्हाळी कांदा बियाणे शेतामध्ये टाकण्यास सुरुवात केली, मात्र पावसाने कांदा रोपाचे नुकसान झाले. पहिले कांदा रोप खराब. परतीच्या पावसामुळे शेतपिकांना मोठा फटका, अतिपावसामुळे पिकांची खराबी. अवकाळी पावसाने सुरुवात केल्याने शेतीपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. होणाऱ्या पावसाने काढणीला आलेला मका, सोयाबीन, बाजरी, कांदा रोपे, भाजीपाला पिकांचे नुकसान झाले. तसेच सध्या कांद्याच्या रोपाचे नुकसान झाले. अचानक सुरू झालेल्या पावसाने जनजीवन विस्कळीत झाले. कांदा रोपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. दुष्काळात तेरावा महिना म्हणावा लागेल अशी परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. आधीच दुष्काळी परिस्थितीने होरपळलेल्या शेतकऱ्यांनी कसेबसे पिके जगवत पिकांना जीवदान दिले आणि हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला. पिके वाया जाण्याच्या परिस्थितीत आहे. पिकाचे अतोनात नुकसान झाले. कर्जाच्या खाईत डुबलेल्या शेतकरी वर्गाला किमान या पिकाकडून आशा होती, परंतु बेमोसमी पावसाने केलेलं अतोनात नुकसान शेतकरी देशोधडीला लागलाय. कळवण तालुक्यात सतत होणाऱ्या पावसामुळे कांदा रोप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. सतत होणाऱ्या पावसामुळे शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. उन्हाळी कांदा बियाणे शेतकऱ्यांनी टाकले, मात्र पावसाने नुकसान केल्याने पुन्हा खराब झाले. शेतकरी पुन्हा हवालदिल झालाय.